देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जालना सोलापूर धुळे महामार्गावर भीषण अपघात. अपघातात 4 जण जागीच ठार तर 2 जण गंभीर जखमी. सोलापूर धुळे महामार्गावर महाकाळ येथे बीडकडून संभाजीनगरकडे जाणाऱ्या कारने महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकला मागून जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडला. हा अपघात एवढा भीषण होता की या अपघातात एकाच कुटुंबातील 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी असून त्यांना उपचारासाठी संभाजीनगर येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश वाघ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.